दोन बहिणी आहेत ना, बहिणी एवढ्या पक्क्या झाल्यात ना एवढ्या.
आम्ही सॅमी सोबत आलो.
हा असू दे. काय सॅमी सोबत किती टायमाला तुम्हाला एक तास थांबलोय.
खरंच.
सॅमी हिने मला फोन केला नेहमीप्रमाणे, मला फोन केला, मला बोलते पंधरा मिनिटात निघूया आणि मी अर्धा तास फोन करतोय अं, की निघाली, बोलते अच्छा निघायचं का, येऊ निघू, बरं ठीक आहे आता निघते, हे निघते.
काय खोटा.
अरे भाई तुमचा काय चालले?
जाऊ दे ना, पैसे कमवायचं होतं म्हणून.
ए गप्पे.
हा किती किती तीस चाळीस हजार नाही का?
ते ते ते
ए चल बस लवकर, उशीर होतोय आता.
ते चार चार कस्टमर आलते ना.
आम्ही आम्ही कधीचे येऊन बसलोय.
नाही, ते चार कस्टमर पण.
बसलोय.
ते काय तो रिक्षावाला अजून थांबलेला.
रिक्षावाला गाणी आलेला आहे कोमलचा, लवकरच जाऊन बघा, खूप भारी नाही का?
हा.
हो.
चल लाव दरवाजा.
बघतोय रिक्षावाला त्याचा फ्रेंड
लाव
एक नंबर सॉन्ग आहे.
सारखा आणि गाणी.
दरवाजा, दरवाजा लाव.
यस
चला.
चला गाईज, आता आम्ही चाललो. कुठे चाललो?
ब्लॉग करते आज तू.
हा, आज चक्क व्लॉग करते मी. बोल, कुठे चाललो?
आज चाललोय आम्ही घोटीला. घोटीच्या पुढे लेफ्ट साईडला आमंत्रण आहे मॅचिंगचा नाईटला.
गोटीला
नाईट मॅच.
हा घोटीच्या पुढे नाईट मॅच आहे, तिथं आमंत्रण आहे, मला माहिती आहे.
गोटी कुठे आली?
सर घोटी आओ,
बापरे, आमच्या इथे.
तिथे माहिती.
अरे कोणीच्या पुढे घोटी आहे, तिथं तिथं चाललोय आणि तिथं मस्त मॅच आहेत.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे, अजिंक्य आम्हाला नेणार आहे हॉटेलमध्ये.
एक.
आम्हाला मॅच इम्पॉर्टंट नाहीये,
काय असं काय केलंस?
हा बोल बोल.
माझा हात का पाडलास?
आम्हाला मॅच इम्पॉर्टंट नाही, आम्हाला
पकड.
जसं काय तुला वाटलं की मी पकडते.
खायला खाय खायला इम्पॉर्टंट, खाना इम्पॉर्टंट आहे.
हा.
हा काय?
आणि तुम्हाला सांगू हे काय मला माहित नाही
ए थांबा रे,
एक मिनिट.
ब्लॉगचे ब्लॉगचे सुरुवातला हे लोकांनी काय तुम्हाला बोललेलं असेल, पण हे एक नंबर पकवेत दोघी.
मी चांगली दिसते की नाही मला माहित पण नाही. आम्ही काहीच नाही, स्टार्टच नाही केलं, आताच स्टार्ट केलं.
आम्ही काहीच नाही, तुला आला स्टार्ट केलाय.
जस्ट स्टार्ट केलं का? हा खरोखर म्हणजे मी आता सु मी जे तरी जाम सुधारलोय, तुम्हाला माहिती आहे ना, फोन करत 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 मी यांचे अर्धाच मी जाणबुजून लेट.
इंट्रोडक्शन पण नाही दिलं.
पण तुला तर माहिती आहे ना
हा मग ठीक आहे सर,
की अर्धा तास तर लेट होतोच.
ते जाले इकडे
गाईज,
याला अर्धाच नाही बोलत,
टाकून
आम्ही इथे आलेलो तिघ
अर्धाच.
सॉरी.
जण पिझ्झा हटला.
हा इथे दीदीची ऍड.
या पिझ्झा, हा जो पिझ्झा हट आहे ना तुम्हाला डोंबिवली आयला डोंबिवलीचा, तिच्या ओपनिंगला
हे नाही आता खोलीच्या
कोमल चव्हाण.
दीदीला दीदीला बोलवलेलं.
मस्त पैकी बघा इथं.
आणि तेव्हा
येस
नाही बनवली अजून.
मस्त आम्ही ताव मारला.
फुल काम भारी, फुल खो खो लोडिंग केलेला होता.
हे बंद वाटतं Mack.
येस तिथूनच जायचं आहे, इथून नाहीये.
आता बघूया तिकडे जाऊन तिला समजेल ना मॅच.
चलो आणि आम्ही आणि दोघी मस्त दिसतात, एक खूप छान
मला समजेल, मला समजेल काय
Thank you.
दिसतात ते.
करायचं मॅच.
आणि मस्त गुलाबी घातले आणि इथं रेड वाईन खूप छान वाटतंय दोघींचा कलर.
Red.
ऑब्विसली मुली छानच दिसतात आणि माझ्या दोघी बहिणी ते जाम भारी दिसते.
Thank you. अरे तू पण छान दिसतोय.
छान दिसतो आमचा
अरे तू पण छान
चला
भाऊ तर एक नंबरच दिसतो दरवेळेस.
दिसतोय.
नजर नको लावू दे.
आमच्या पण भावाला नव्हतं.
ए माझी पण माझी पण माझी पण.
फोटो नाही होते
माझ्या भावाला तर नजर भरपूर लागतेच असं पण.
थांब, मी दोघां मी दोघांची करते.
ओ my God, नजरच नजर.
बाबा. विषय आहे का, विषय विषय का विषय असू द्या.
नजरच नजर लागली आम्हाला, काय बोलायचं.
लोक कसं असतं माहिती का, आम्ही कधी कधी जेवणावर लिंबू पिलतो ना, लोक आमच्या लिंबू पिल.
आमच्या लंबे येतात. ए आपण आपण आज व्हिडिओ बनवायची जेवताना, आपण आज बनवायचं रील.
<laughs> चालेल चला चला बनवूया.
हा तिची व्हिडिओ. चला आता तिकडे गेल्यावर भेटतो. अजून खूप लोक येणार आहेत तर
मला सूप वाटला.
आणि आमची बडबड बाकी आहे जरा, तो कॅमेरा ऑफ करून आम्ही बोलतो.
दाखवूच तुम्हाला.
फायनली आता आम्ही लोकेशनला पोहोचतोय, म्हणजे दोन मिनिटावर. आणि ह्या लोकांनी लावलंय सॉन्ग.
तो सॉन्ग रिव्हील नाही करायचा म्हणून मी म्यूट केला. तो तो सॉन्ग लावलेला होता.
अच्छा, तोच लावला.
असू दे, बोल. आणि यांना माहित आहे का, हे जेवले ना तरी आ, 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 आवाज निघतोय यांचा.
ए गप्पे, काही बोलतो, किती खोटं बोलतो.
किती खोटा.
दुकावालिया दुकावालिया या
कावालिया हा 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 डुकालिया के के बोल.
असं काहीतरी बोलतच असतं रे.
ये.
गप बसा.
चला, आणि आता मस्तपैकी कोमल तू आणि सोनलचा पण गाणी लवकरच येणार आहे. सोनल, युट्यूबवर सर्च करायला लागलो मी गाणी.
ती मेकअप आर्टिस्ट मध्ये हॅपी आहे.
मी मेकअप आर्टिस्ट.
आणि काय सुंदर अशी फ्लॅश मध्ये दिसतात ते, खूप छान दिसतात ते.
अबो किती क्लोज आलाय.
खरं कुठे आहे रे गाडी त्यांची?
लेपला तो बघ, ही पोरा इथं अजिंक्यचा.
यांची यांची ओढी कुठे आहे रे?
Rupansh, Rupansh हाय.
झोपत नाही ना तिकडे जाऊन खा.
आईच्या गाव
काय बोलला?
काव काव पुरं बसला ना, आज पाठी बसते जा.
चापट. अच्छा, म्हणून ना बोलत नाही. अच्छा, आता मला आठवलं का तो काय नाही बोलत आहे माझ्याशी.
बहिणी जवळ बसलाय ना आज, बहिणी आल्यात मग बहिणी जवळ बसलाय तो.
Your destination will be on the left.
अच्छा, आता मला आठवलं का तो माझे का नाही बोलत आहे.
हम्म, तो गुस्सा आहे,
मी विचार करतो आवाज का नाही. बघा गाईज, म्हणजे मी आज माझ्या बहिणीसोबत बसलोय तर त्याला
म्हणून तो रुसलाय.
रुसलाय.
आई, मी नेहमी आम्ही पुढेच बसतो ना, आलो तर नेहमी मागे आम्ही बसतच नाही.
आता काव पुरं बसा नाही ये तू काव बस.
का रे भाई?
Your destination is on the left.
ठीक आहे सर. हे बघ, लेफ्टला आहे, थांबो.
ए लेफ्टला आहे, थांबव रे बाबा त्यांनी.
हे बघ, इथे थांबलो.
जाऊ पार ते पण ते पण तिकडे थांबलेत.
काय चलेगा.
बोलू का?
तर गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत आणि अक्षत आहे आणि मी पण आहे यार.
हा, अक्षता आली आहे.
ए ऐक ना, ऐक ना, म्हणजे
मी काय सांगतो, हे असं का असतं?
मॅचिंग झाले आम्ही.
हा, हे दोघं मॅचिंग झाले.
आम्ही मॅचिंग झालोय.
हो,
ते ते जाऊ दे, हे असं का असतं?
पोरी भेटल्यावर कसं मिठी मारताना एकमेकांना.
ते त्यांचं साईन आहे.
हा
CHAVAN SISTERS sign आहे.
होय, नाही नाही, तो त्यांचं हे
ऋतू भेटलेली आहे.
आम्ही चाललोय आणि तुम्ही आताशी आलाय.
आता जरा वेळ थांबा, आता जरा वेळ थांबा.
आताशी आलो आता आम्ही. तू जा, जाऊ नको, थांब. आपल्याला ना
नाही का लेट करणार पण थेट करणार पण.
रिक्षावाला बोल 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 बोल.
जेवायला जायचं.
रिक्षावाला तुम्ही सॉन्ग बघितला असेल, त्यामधले ऍक्टर
रिक्षावाल्याचे ऍक्टर पण आलेले आहेत.
सगळे व्लॉगर्स आहेत यार.
आणि ह्यांना तुम्ही गाडीमध्ये बघितलेला.
मला कंटाळा येतोय, सगळे व्लॉगर्स आहेत, मला हसू तरी वाटतंय, इथे एवढी पब्लिक आहे.
जेव्हा पण कुठला
आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत.
तर आम्ही आलेलो आहोत आणि इथे बसलो
आणि सन्माननीय भरतजी डोंगरे यांचं ते शुभागमन झालंय.
आणि इथे मी असं फर्स्ट टाइम बघते लाईव्ह मॅच cricket.
आपण बी एम डब्ल्यू सायकल पाहतो, त्यांचं देखील चांगलं योगदान त्यांनी आम्हाला ते पुरस्कृत केलंय.
मी कुठलीच मॅच अशी बघितली नाहीये आणि I guess आवाज नाही येणार.
तर भरतजी डोंगरे या मंचावर या आणि या सामन्याचा आनंद घ्यावा.
कोणाची मॅच आहे ते पण नाही माहिती.
सुरुवातीच्या दोन चेंडूवर चौकार आले आणि पॉवर प्ले मध्ये आपण जरूर पाहिले नयननं चांगली सुरुवात केली. नयन सलग दोन चेंडूवर दोन चौकार, एक चौकार सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला आणि आता आपण जरूर पाहतोय.
कमी नाही आहेत, पुरुषांच्या खांद्याला खांदा मिळून हे खूप चांगलं काम करतायत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचं नाव आहे.
सुरुवातीला स्वागत करूया आडवा डोंगर या गाण्याच्या फेम अक्षता पाटील मॅडम यांचं स्वागत केलं जाईल.
चला बॅट्समन
तर मी विनंती करतो मिसेस योगिताजी समीर फडके मॅडमला की आपल्या शुभ हस्ते अक्षता पाटील मॅडम त्यांचे रील्स आपण सर्वांनी बघितलेत आणि काय जबरदस्त आहेत. आडवा डोंगर या गाण्याच्या त्या अभिनेता आणि फेम आहेत अभिनेत्री, त्यांचं स्वागत केलं जात आहे.
सेवन फडके आपण लगेच यायचंय. सेवन फडके आपले बक्षीस घेऊन जा.
आणि यानंतर आपण सन्मान करूया, आपण त्यांना विनायकजी माले यांच्या व्हिडिओमध्ये अनेक वेळा पाहिले आणि कोलीवाऱ्याची पोर एक गाणं तुम्ही ऐकले असेल, या गाण्याच्या फेम एक जबरदस्त अभिनेत्री कोमलजी चव्हाण यांचा सन्मान केला जाईल. व्हेरी टॅलेंटेड, हे सर्व अभिनेता भरपूर टॅलेंटेड आहेत आणि मिलियन व्ह्यूज तुमच्या प्रत्येकाच्या व्हिडिओला आहेत, मिलियन्स. जबरदस्त हा तुमचा टॅलेंट आहे आणि प्रेक्षकांना देखील यांचं गाणं पाहायला भरपूर आवडतंय. कोमलजी चव्हाण यांचं स्वागत करूया. कोलीवाड्याची पोर या गाण्याचं फेम आहेत. योगिता मॅडम यांच्या शुभ हस्ते स्वागत करतोय. त्यानंतर स्वागत करूया इथे सोनलजी चव्हाण, सोनलजी चव्हाण यांचं आपण स्वागत करूया. अभिनेत्री सोनलजी Chavan,
चला बॅट्समन please आपण लवकर चला.
reel star, Instagram fame आपण पाहतो आणि खास करून समीरजी फडके, मला वाटतं तुमच्या प्रेमाखातीर आणि सनीजी फडके हे जे आमचे अभिनेता आहेत त्यांच्या प्रेमाखातीर इथे सर्व रील स्टार आलेत. क्या बात आहे, भरपूर मेहनत आहे सर्वांची, कारण एखादा रील्स एडिट करणं प्रॉपरली आणि त्यानंतर तसं ऍक्टिंग तेवढा नंतर पूर्ण रोल करणं हे कठीण काम असतं. साहेबजी कारण असतायत त्यांना देखील माहिती आहे, रिटेक भरपूर होतात कधी कधी आणि डायरेक्टरला पाहिजे तसा सीन द्यावं लागतं तुम्हाला. तर यानंतर सन्मान करूया उत्कृष्ट अभिनेता, त्यांचं गाणं ऐकलं आपण ऐकलं असेल पोशे आलो घराकडं आणि आता सातबाऱ्याचं गाणं सॅमीजी कालन यांचा सन्मान केला जाईल. मी विनंती करतो महेश डोंगरे आपल्याला की आपल्या शुभ हस्ते सॅमी कालन यांचा इथं शुभ सन्मान करायचा आहे. Everyone know who is the Sammy. Sammy सर्वांनाच माहिती आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट सगळीकडे सॅमी कालन अतिशय पॉप्युलर आहेत, त्यांचा सन्मान होत आहे. Rupansh आमचे छोटे ब्लॉगर देखील आहेत. यानंतर सन्मान करूया उरण विभागातील एक उत्कृष्ट अभिनेता, प्रीतीचं गाव आणि नवीन गाणे येतं रिक्षावाला गिरीश म्हात्रे आले देखील. गिरीश म्हात्रे व्हेरी टॅलेंटेड आणि त्याच्यामध्ये कोमलजी चव्हाण यांना आपण पाहिलंय, तर गिरीश म्हात्रे यांचा आपण सन्मान करूया. जबरदस्त अभिनेता मित्रांनो, व्हेरी टॅलेंटेड. अनेक मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये या सर्वांचा सन्मान होतोय.
माझे गुलाबाचे फुला बस बाजूला, बोल जरा प्रेमात. माझे गुलाबाचे फुला बस बाजूला, बोल जरा प्रेमात.
रिक्षावाला हे गाणं आपण ऐकलं आणि यानंतर सन्मान करूया अजिंक्य पाटील. अजिंक्य पाटील आणि Mack व्लॉग्स यांचा सन्मान केला जाईल. आणि सर्वाधिक नन्ना नवाब आहे आमच्या समवेत Rupansh. Rupansh देखील आपण सन्मान करूया. अजिंक्य पाटील आणि Mack व्लॉग्स यांचा सन्मान करूया. व्हेरी टॅलेंटेड या अभिनेता आणि अभिनेत्री आहेत. हार्डवर्क, संघर्ष, या सर्वांनी संघर्ष केलाय. प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष असतो दिनेश पाटील सर, आणि संघर्षातून हे घडलेली नवीन पिढी आपण पाहतोय. Mack व्लॉग्स आणि अजिंक्य पाटील. अजिंक्य या तुमचा सन्मान केला जाईल.
मागच्या सामन्यात सामनावीर नयन पाटील यायचे आपण. नयन पाटील, चला सामना सुरू करा.
Yes, एक डान्स तर होणारच आहे. रिक्षावाला, रिक्षावाला या गाण्यावरती कोमलजी चव्हाण मॅडम आणि गिरीश म्हात्रे, एक डान्स तर झाला पाहिजे, एक झलक. तर यावेळी सन्मान करूया आमचे Rupansh, नन्ना नवाब, नन्ना मुन्ना जादूगर Rupansh. Rupansh याचा इथे सन्मान केला जाईल. छोटा ब्लॉगर, युट्यूबर अंश फडके, समीर दादाचा मुलगा, याच्या शुभ हस्ते एकदा टाळ्या होऊन जाऊ त्या टीमसाठी. Rupansh याला आपण पाहतोय आणि रुपांशचा सन्मान केला जातोय. नन्ना नवाब, नवाब आहेत आमच्या ते छोटे नवाब, खुश आहे. रुपांशची स्माईल बघा, अगदी जबरदस्त आहे. कोणी फिदा होईल त्याच्यावर, इतकी चांगली स्माईल.
कुठारी संघाच्या कोणत्याही फलंदाजानं सलग तीन षटकार ठोकले तर आदरणीय सागरजी म्हात्रे साहेब कुठारी यांच्याकडून तब्बल पंधरा हजार रुपयाचे बक्षीस दिले जाईल. सलग तीन षटकार ठोका आणि पंधरा हजार रुपये कमवा आदरणीय सागरजी म्हात्रे साहेब कुठारी यांच्याकडून.
त्याच पंच दोन मिनिटं, एक दोन मिनिटं थोडा सामना हे करायचा आहे, कारण की आता एक डान्स होणार आहे. डीजे मास्टर रिक्षावाला गाणं आपण प्ले करायचं आणि सर्व टीम, कोमल मॅडम असतील, गिरीश दादा असतील आणि त्यानंतर स्वामी, सर्वांनी एक तुमची झलक झाली पाहिजे डान्सची. तर प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपण पाहतोय सेलिब्रिटी आणि यांच्या माध्यमातून एक जबरदस्त डान्स इथे सादर केला जाईल, रिक्षावाला. सो आत्ताच गाणं लॉन्च करायचं आहे. धन्यवाद रील सर आपण सर्व आल्याबद्दल आणि एक फोटो सेशन केलं जाईल इथे. मला वाटतं ब्लॉग देखील युट्यूबवर येतील तुमच्या या सत्काराचे, ते पण चला आम्हाला पण येण्याची संधी मिळेल याच्यामध्ये. अंपायर सामना सुरू करायचा, जाऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये आणि जोडले जातील आमचे बंधू सन्माननीय दिनेश पाटील सर बेलवली.
त्या आधी सांगा आता
Chicken leg piece
आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये खायला, जेवायला.
आणि कोमलला कोमलला या साईडला बसलोय बघूया आता काय काय येणार आहे जेवायला व्हेज.
आता बरं खातो आणि लवकर निघतो आणि आता घरी उशिरा पण.
आणि इथे आला अरे आला रे आला हेडुसन वाला नाही रे, तो कशात कम नाही रे, दादाचा रे नावात दम आहे रे.
तो कशात कम नाही रे, तो कशात कम नाही रे, आमच्या सॅमी कालन दादाचा नाव दम आहे रे, आमच्या सॅमी कालन दादाच्या या नावात दम आहे रे.
गावात सिंगर नाही ना आम्ही.
हे कोणतरी ओरडला तिकडून, चुप बसा.
हाय हाय.
का आवाज केलाय तुम्ही? जरा शांत राहा.
आम्ही आलो ना तेव्हा खूप आवाजच नव्हता.
ज्योती कमी खा सगळा बरोबर होईल.
आता आम्ही आलो आणि
काय आला हंडी?
काजू
आवाज
Oh wow, thank you so much.
katri. Guys
हो काहीतरी आलाय,
पहिले शांती था ना.
हा
याचा आलाय.
ये होटल शांति था तो अभी आके गरम हो गया.
हो व्हेज व्हेज बिचारा
चेस
अरे बाहर का आजू बाजू का कस्टमर आ जाएगा, वो विचार कर पहिला.
व्हेज खातोय. मस्त आहे.
हो
थांब आम्ही पण घेऊ, आम्ही पण घेऊ. आणि त्याचा दाल तडका
आवरे हल्लू जर बोललीस ना तू तर कासव तुला हरून जाईल.
तुम्हाला
कोण?
कासव कासव.
गाईज मी हळूच बोलते, माझा एकदम नाजूक आवाज आहे.
माझ्या लाईव्हला ऍक्च्युली तेजू असं काय नाही
हा ते कोमललाच माहिती
माझं नाव माझं नाव कोमल आहे, बट तिचं नाव
नको.
नाही, पण ते कोमललाच माहिती की किती
ते राहू दे.
बघा माझ्या
हलू बोलते.
ए आई, आई, ती प्लेट आहे एक्स्ट्रा आहे कोणाची?
लाईव्हला यायचं असेल ना तर फक्त माझ्याशी बोला, माझ्याच नाव घ्या. अभिलाषा आलेली आहे. गाईच अभिलाषा पुण्यावरून आलेली आहे जस्ट.
इस पर आपकी क्या टिप्पणी?
मेरा ये है.
अभिलाषा थंडा पिते का? मॅकला आहे, व्हेज खातो Mack, Mack आहे.
बोलूनच देत नाही आम्हाला बरोबर.
इकडे जी कोमल आहे, ही कोमल आहे, सोनल आहे, ही अक्षता आहे, वहिनी आहे, वहिनीचा पोऱ्या नाही आमचा रुपेश भाई हा रुपेश.
अरे काय तिसऱ्यांदा इंट्रोडक्शन देतोय हा लाईव्ह मध्ये आमचा, पागल झालाय.
मॅथच्या ह्याच्यातलं काय आहे आमचं ते घे बाबा.
फ्राईड राईस ट्राय कर.
हो
फ्राईड राईस आला की तुम्हाला पण घे. हा इधर इधर
हा हम लोग का
या अजिंक्य.
डाल.
बाबा आम्हाला जाऊ दे घरी लवकर, घ्या
मी दाल खिचडीवर गेली.
So you can just looking like a wow.
लवकर.
Ritesh Kalan आमचे भाऊ म्हणजे माझा मोठा बंधू, यांचं सुद्धा आगमन आहे.
अरे तुका पिक्चर मी एकटाच दिसतो खाताना काही.
अरे तो येत आहे ना.
नाही रे अभिलाषा असं काही नाही. हा
बस बस
चिकन राईस
फ्राईड राईस, कारण लवकर घरी जायचंय म्हणून पटापट.
बस.
बस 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 बस.
अभिलाषा बोलते पितोय का? नाही रे, इथं कोणीच पित नाही, सगळी मजा करताना बाकी.
मला एवढं देतो काय आम्ही, एवढं कसं खाणार? चला आता खातो नंतर.
हा ब्लॉग मध्ये चला.
चला आता निघतो, पेटपूजा झाली.
Thank you आम्हाला बोलवल्याबद्दल. वहिनी tata, bye bye bye. Thank you बोलवल्याबद्दल. Thank you. A bye. आमचे पोस्टर
पोस्टर कोमलला.
रिक्षावाले. गाईज आमचं सॉन्ग अजून बघितलं नसेल कोणी तर लवकर जा आणि बघा.
गाडी पण बघ मध्ये.
हो बस झाले बस झाले.
हा, इकडे बघ ना.
मी कुठे जाऊ रिक्षावाल्यांना शोधायला?
ए, हा रिक्षावाल्यांना लावायला सांग.
हा मग मी म्हणले किती वेळ. हा मॅकला द्या मॅकला.
Rupansh ने मारला केडीचे गोल्यावर फटका.
हे बघा इथे काय ए मला दिसतच नाही काय.
बाय बाय बाय. रिक्षावाला आपला प्रमोशन आहे इथे बघ, पाहू शकतो.
इथे केडी पण आहे, केडी पण आलेला,
आणि तुला आठवलं रिक्षावाला काही
सो गाईज कोमलच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा.
भाऊ आलेला.
रिक्षा
तरी करावं लागेल.
निशाणी रिक्षा.
रिक्षा.
अरे कोण येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे गिरीश शिवाय आहे कोण?
गिरीश म्हात्रे शिवाय आहेत कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? हे कोमल शिवाय आहे कोण?
आहे कोण?
आमची निशाणी रिक्षा, आमची निशाणी रिक्षा.
बघा रिक्षा. रिक्षा कसं असतं, शेअरिंग म्हणजे केअरिंग, तसा तुम्ही वोट द्या रिक्षाला.
या रिक्षाला वोट करा, वोट करा, वोट करा.
वोट करा, वोट करा, विजय करा, विजय करा.
बहु प्रचंड मताने विजय करा, विजय. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या घरचा माणूस, आपल्या नात्यातला माणूस,
अर्धा माणूस.
हे बाबा चला घरी, मला भीती लेट झालाय, मम्मी ओरडते.
आपल्या हॅलो आणि आपल्या
कोमलला
हॅलो
माणसाला विजय करा.
हा कोमलला पप्पा डायरेक्ट घासा कापणार घासा.
कोमललाच
चॅप्टर माणूस आहे, इकडे येऊन प्रमोशन करते.
आणि जर विजय नसेल होत कोमल, कोमल
त्या रिक्षाला भाडं देणार नाही.
तर फुलवाली.
आणि काही सर्वांना सांगतो, आपला फुलवाली सॉन्ग येणार आहे लवकरच.
Thank you.
फुलवाली फुलवाली फुलवाली, मी फुलवाला तू माझी मला.
रिक्षा.
वाटला सॉंग यायचे पहिले.
हा पकड पकड.
चला गाईज, बाय, गुड नाईट.
Bye bye.
आता आम्ही निघतो, जाम उशीर झालाय. बाय, चाललो आम्ही.
आणि ती बनवते ना, ठीक आहे.
कोमल पप्पांना सांग जेवायला टाइम झाला.
हे सगळे चालले आणि ह्यांना मी सांगितलंय टाइम काढा आणि घरी या, घरी ये.
हा, लेट आला, पार्सल लेट आलं आपलं. हा, नक्की नक्की नक्की.
नक्की.
तर चला आम्ही चाललो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बस झालं, इथेच करा.
नाही ते विसरून जा, अक्षता ब्लॉग्स बघा.
हा हा, सगळ्यांचं ब्लॉगच आहे. ज्या- या- यातून काय भेटलं नाही बघायला तर बाकीच्यांचे घ्या.
जाईल साखरपुडा
हे दोघं झोपलेत बघ असे.
साखरपुडा
सॅमी मागे बघ, हे दोघं बघ, भाऊ बहीण झोपले बघ असे.
आमच्यामुळे.